नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पीक विम्या संदर्भातली यादी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पीक विम्याची यादी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्हे आणि त्या जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी, याचबरोबर मित्रांनो आता उर्वरित रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर कधी वितरित होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुमच्या सुद्धा जिल्ह्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा, कारण की व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला तर तुमच्याही जिल्ह्याचा जिल्ह्याची माहिती तुम्हाला भेटेल. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांनी या चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा भरलेला होता त्या शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी आहे. एकूण जालना जिल्ह्यामध्ये तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम असेल किंवा उर्वरित पंच्याहत्तर टक्के असेल असा दो असेल असा दोन्हीचा समावेश आहे आहे ज्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर प्रामुख्याने प्रामुख्याने या, या तीन पिकाचा पीक विमा काही प्रमाणामध्ये वाटप झालेला आहे. काही बाकी शेतकरी आहेत, याच्यामध्ये संपूर्ण शेतकरी संख्या पात्र झालेली एवढी आहे. बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर शेतकरी आहेत. लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी, याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार आठशे एकोण धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी, एकूण धा धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस, नांदेड जिल्ह्यातील सहा लाख एकवीस हजार दोनशे बहात्तर शेतकरी, याचबरोबर परभणी जिल्ह्यातील चा परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील एक लाख पन्नास हजार शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकरी पहिल्या टप्प्यातील आणि उर्वरित राहिलेले समजा एक लाख चौदा हजार शेतकरी, एवढे शेतकरी दोन टप्प्यामधील पात्र करण्यात आलेले होते आणि काही शेतकऱ्यांना वाटपसुद्धा झालेला आहे. अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील जवळपास एकोणपन्नास हजार शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकरी, याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील बावीस हजार, चंद्रपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो पालघर जिल्ह्यातील सहा हजार तीनशे त्रेसष्ट शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार आठशे बा बहात्तर शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकरी, सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर, सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा, सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी, पुणे जिल्ह्यातील एकवीस हजार सातशे एकाहत्तर शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी आहेत. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील सात सात हजार एकाहत्तर शेतकरी, धुळे जिल्ह्यातील दोन हजार एकशे तीन, नाशिक जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार एकशे तीन शेतकरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोन हजार तीन, रायगड जिल्ह्यातील सात हजार तीनशे त्र्याण्णव शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील शेत सातशे तीन शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील आठ हजार तीन, पालघर जिल्ह्यातील सहा हजार तीनशे त्रेसष्ट शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण जिल्हानिहाय तालुकानिहाय यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये बीड जिल्ह्याचं सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगणार आहे. आंबेजोगाई तालुक्यातील बारा हजार तीनशे एक्क्याण्णव शेतकरी या शेतकऱ्यांना बारा कोटी सव्वीस लाख, आष्टी तालुक्यातील दोन हजार पाचशे पस्तीस या शेतकऱ्यांना एक कोटी एकोणपन्नास लाख रुपये, बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील सात हजार एकशे एकाहत्तर शेतकरी या शेतकऱ्यांना पाच कोटी बावीस लाख, धारूर तालुक्यातील तीन हजार पाचशे एक्केचाळीस शेतकरी या शेतकऱ्यांना तीन कोटी शहाऐंशी लाख, गेवराई तालुक्यातील पाच हजार चारशे सेहेचाळीस शेतकरी या शेतकऱ्यांना तीन कोटी चौवेचाळीस लाख, केज तालुक्यातील एकोणीस हजार एकशे पंचवीस शेतकरी या शेतकऱ्यांना तेरा कोटी सात लाख, माजलगाव तालुक्यातील एकोणीस हजार सत्तावीस शेतकरी या शेतकऱ्यांना चौदा कोटी तेरा लाख रुपये, परळी तालुक्यातील पंचवीस हजार एकशे पंचावन्न शेतकरी या शेतकऱ्यांना सोळा लाख सत्तावन्न लाख सोळा कोटी सत्तावन्न लाख रुपये, याचबरोबर पाटोदा तालुक्यातील आठ हजार आठशे सत्याहत्तर शेतकरी या शेतकऱ्यांना सहा कोटी नव्वद लाख रुपये, शिरूर तालुक्यातील दोन हजार नऊशे बत्तीस शेतकरी या शेतकऱ्यांना दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये, याचबरोबर वडवणी तालुक्यातील पाच हजार चारशे एक शेतकरी आणि या शेतकऱ्यांना एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि याचं काही वाटप सुद्धा झालेलं आहे, खूप कमी वाटप बाकी राहिलेलं आहे आणि या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू केलं जाणार आहे. अशा पद्धतीची प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, आता पुढचं महत्त्वाचं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पाच हजार पाचशे ते बारा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर वाटप होणार आहेत, एकूण तीनशे सत्तर कोटी आहेत. बीड जिल्ह्यामध्ये आठ हजार पाचशे कमीत कमी बावीस हजार पाचशे जास्तीत जास्त दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपये. बुलढाणा जिल्ह्यातील ए I C कंपनीच्या माध्यमातून साडेचार हजार रुपये कमीत कमी सात हजार रुपये जास्तीत जास्त आठ जवळपास एकूण रक्कम जवळपास जवळपास दोनशे कोटी जवळपास आहे एकूण. आता पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये कमीत कमी पाच साडेसात हजार रुपये आणि जास्तीत जास्त साडेआठ हजार रुपये आणि त्रेपन्न कोटी अठ्ठावीस महसूल मंडळासाठी आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये ब कमीत कमी बत्तीस जास्तीत जास्त बत्तीस हजार आणि कमीत कमी पंधरा हजार रुपये आणि एकूण जवळपास जर लोकलाइज लोकलाइज क्लेमचा जर विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये बारा हजार रुपये किमान रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर मित्रांनो, आता कोण्या कंपनीच्या माध्यमातून कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, कोण्या कंपनीच्या माध्यमातून कोण्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपये मंजूर झालेला आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. यामध्ये Oriental General General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नाशिक असेल, जळगाव असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल किंवा सातारा असेल या सर्व जिल्ह्यामध्ये आणि ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली असेल, बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार शेतकरी असतील, बुलढाणा असेल किंवा वाशिम असेल, हे सर्व चार जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून पुढची विमा company H D F C Ergo General Insurance Company limi limited या या सर्व एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव प्रामुख्याने हिंगोली जिल्ह्यामध्ये अजूनही हिंगोली जिल्ह्याचा पीक विमा भरपूर प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मिळायचा राहिलेला आहे. त्यामुळे त्याचा जे काही आहे कोर्टामध्ये केस गेलेली आहे ते संपूर्ण संपूर्ण सॉल्व्ह झाल्यावर जे काही निर्णय येईल तो पुढचा येईल. पुढची विमा कंपनी युनिव्हर्सल शॅम्पिओ याच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर. पुढची विमा company I C I C I Lombard general insurance insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून Parbhani, Wardha, Nagpur. S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये अद्यापर्यंत पीक विमा बाकी आहे. याचं वितरण जवळपास काही झालेलं होतं, परत थांबलं, पुन्हा पुन्हा येणाऱ्या काही दिवसामध्ये याचं वितरण होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर मित्रांनो रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून Yavatmal, Amravati, Gadchiroli, United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील सहा लाखापेक्षा जास्त शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील सुद्धा आहेत, रत्नागिरी, रायगड जिल्हा, याचबरोबर Cholamandalam M S general insurance insurance company लिमि लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये हे सर्व जिल्ह्यामध्ये या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता शेतकऱ्यांनी आपला विमा भरलेला होता. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता, ज्या ज्या शेतकऱ्यांचे क्लेम पात्र होते, हे सर्व संपूर्ण जिल्ह्याची मी तुम्हाला आकडे आकडेवारी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या आकडेवारीमध्ये बहुतांश शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण झालेलं आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उड उडीद असेल, मूग असेल या सर्व पिकासाठी वाटप झालेलं आहे. परंतु याच्यापैकी अद्यापर्यंत बहुतांश शेतकरी काही असे आहेत की त्यांना अद्या अद्यापर्यंत एकाही रुपयाच्या पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं. काही शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप झालेला नव्हता. मग ज्या शेतकऱ्यांना जे ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे त्यांच्या स्टेटसवरती पैसे दाखवत आहेत, कॅल्क्युलेटेड दाखवत आहे, अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर या पीक विम्याचं वितरण होईल अशी माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.